कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा घाट घातलाय. धरणाची उंची आणखी वाढवली तर Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्याचा मोठा भाग पाण्याखाली जाईल. महापुराचा फटका बसल्यानं कोट्यवधी रुपयांचं नुकसान होईल. त्यामुळं Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यातील पूरबाधित शेतकरी आणि नागरिकांची आज Kolhapur आत बैठक झाली. कोणत्याही परिस्थितीत अलमट्टी धरणाची उंची 1 इंचानंही वाढवू देणार नाही असा निर्धार या बैठकीत करण्यात आला. त्यासाठी 18 मे रोजी अंकली पुलावर रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला.
कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची 519 मीटरवरून 524 मीटरपर्यंत वाढवण्याच्या हालचाली कर्नाटक सरकारकडून सुरू आहेत. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी आणि नागरिकांना महापुराचा फटका बसणार आहे. तर प्रचंड मोठा भूभाग कायमस्वरूपी पाण्याखाली जाईल. त्यामुळे या तीनही जिल्ह्यातील नागरिक आणि शेतकरी अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याच्या विरोधात आहेत. 2019 आणि 2021च्या महापुराचा अनुभव असल्यानं अलमट्टीची उंची वाढवणं महाराष्ट्राला परवडणारं नाही. या पार्श्वभूमीवर आज तीनही जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकरी आणि नागरिकांची बैठक Kolhapur आत झाली. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार अरुण लाड यांच्यासह प्रमुख लोकप्रतिनिधी उपस्थित होते. खासदार माने यांनी राज्यातील सर्व खासदार अलमट्टी प्रश्नी एकवटले असून कोणत्याही परिस्थितीत धरणाची उंची वाढवू दिली जाणार नाही असं सांगितलं. त्यासाठी संसदेत आवाज उठवू असं त्यांनी स्पष्ट केलं. तर आमदार अरुण लाड यांनी 3 जिल्ह्यात एकाच वेळी बंद पाळण्याचा कृती समितीचा इरादा होता, पण देशातील युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन हा निर्णय तात्पुरता स्थगित ठेवलाय. पण आता 18 मे रोजी सांगली जिल्ह्यातील अंकली पुलावर रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असं जाहीर केलं.
योग्य उंची वाढवणं हे तुमच्या हातात नाही. कमिटीने अहवाल दिला आहे, पण अहवालाच्या अपोजिट आपण कोर्टात, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात गेला पाहिजे आणि तिथं थांबवलं पाहिजे. हे अजून शासनानं काही केलेलं नाही आणि त्यासाठी आम्ही ह्या लोकप्रतिनिधी मागं लागलो आहे किंवा जनतेचा आता उठाव होतो आहे, जनता आपल्याला पुन्हा अडवेल या उद्देशानं जे आता उद्याचं आंदोलन होईल ते लक्ष आपण दिलं पाहिजे, त्यात आपण असलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. अशा पद्धतीनं आत्ताचा आमचा निर्णय होईल तो ह्या आंदोलनाच्या दिशेनं होईल.
महाराष्ट्र शासनानं अलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध करण्यासंबंधी केंद्र सरकारकडे ठोस भूमिका मांडावी अशी अपेक्षा विक्रांत पाटील किणीकर यांनी व्यक्त केली. अलमट्टीची उंची वाढवणं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला बुडवण्याचा प्रकार असेल असंही त्यांनी नमूद केलं. बैठकीला बाबासाहेब देवकर, चंद्रकांत पाटील, भगवान पाटील, मारुती पाटील यांच्यासह तिन्ही जिल्ह्यातील नागरिक आणि शेतकरी उपस्थित होते.